मित्रांनो, टाटाची जी झीप एक्सेल आहे, छोटी पिकअप, ही तुम्हाला नक्कीच माहिती असेल. त्या गाडीचं next generation Bharat mobility expo मध्ये टाटा मोटर कमर्शियल व्हेकलने एस प्रो या नावाने जर पाहिलं, बाय फ्युलच्या स्वरूपात तुम्हाला ही गाडी पाहायला भेटते. फ्रंट साईडला जर पाहिलं ना, तर ओव्हरऑल जे डिझाईन आहे हे नवीन या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतं. एस झीप एक्सेलचं जे नेक्स्ट जनरेशन असं आपण म्हणू शकतो. ॲडॅस लेवलचे काही फीचर देखील कॅमेरा बेस तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात. सातशे पन्नास किलोचा जो पेलोड आहे हा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. मागच्या साईडला जर पाहिलं ना, एक अराउंड सात ते आठ फुटाचा जो हौद आहे हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. इथे जर पाहिलं, पेट्रोल भरण्याची जागा आहे. अराउंड पाच लिटरचा जो पेट्रोल टँक आहे हा तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातो. सोबतच इथे सीएनजी टँक देण्यात आलेला आहे आणि एक अराउंड सात किलोपर्यंत तुम्ही गाडीमध्ये सीएनजी बसू शकता. अं, साठ लिटरचा जो सीएनजी टँक हा असू शकतो. पॉवर फिगर तुम्हाला एकावन्न न्यूटनमीटरचा जो टॉर्क हा मिळून जातो. सहाशे चौऱ्याण्णव सीसीचं जे दोन सिलेंडरचं पेट्रोल इंजिन आहे ह्या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. अराउंड पाच लाखाच्या आसपास तुम्हाला या गाडीची जी किंमत आहे जर लॉन्च झाली तर असू शकते. अजून लॉन्च करण्यात आलेली नाहीये. हा कन्सेप्ट आहे. काय वाटतं तुम्हाला? या गाडीचा फुल व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल आपल्या युट्यूब चॅनल Marathi Commercial Vehicle वरती. धन्यवाद.